तुम्ही माझे व्हिडिओ किती बघितला ते आधी सांगा मला.
भरपूर वेळा बघितलं हो गेल्या वर्षापासून.
गेल्या वर्षी नाही ताई, मी हल्ली टाकायला लागलो आहे. मी <chuckles>
हल्ली ना आता ते पहिलंच बघितलंय.
हां, नाही नाही, ऐका सांगतो मी. पाच सहा महिने झालेत मला यूट्यूब चालू केल्यापासून, म्हणजे सात आठ महिने झाले असतील टोटल. पण पाच सहा महिन्यापासून मी जा जाहिराती टाकायला चालू केल्या.
होय होय.
त्याच्या अगोदर मी मार्गदर्शन करत होतो, म्हणजे लोकांसाठी, म्हणजे म्हणजे लोक लोकांनी कसं सावध राहायचं किंवा काय काय चाललं आहे.
हां. हा हो, आणि तुमची मिसेस पण होती ना त्याच्यात?
हां. हो हो हो, कादंबरी नाव तिचं.
हो हो.
हो. पण ताई मी काय म्हणतो, तुम्ही मला एवढं बघताय म्हणजे तुमचा जो अनुभव भरपूर असेल माझ्याबद्दल.
हां.
काय म्हणतो माहिती आहे, मा मी जे करतो आहे ते बरोबर आहे की मला त्याच्यात काही बदल वगैरे करायला पाहिजे?
नाही, तुम्ही करतात ते योग्य हा.
असं नाही ताई, हे बघा, तू तुम्ही सज्ञान आहात, म्हणजे आज समाजामध्ये वावरता, तर मला म्हणजे थोडीशी चूक सांगितलं तरी बस वाटेल मला, बरं वाटेल. म्हणजे तुम्ही एक म्हणजे फ्रेंडली सांगा, काही काही सांगा, कारण मला <clears throat> मला काहीतरी असं समाजासाठी करायचं आहे की लोकांनी पण माझं नाव कायम चर्चेत घेतलं पाहिजे, असं काहीतरी करायचं आहे मला.
हा, तुम्ही गेल्या वर्षी मार्गदर्शन करात ना असं मोफत मध्ये.
हो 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 हो.
हो, तसं नाही, थोडाफार काहीतरी घ्यायचा हो.
हो हो. ॲक्च्युअल ताई, मी ना तुम्हाला एक गोष्ट सांगतो आहे, तुम्हाला म्हणजे माहिती नसेल तर सांगतो आहे. मी माझा हा व्यवसायच आहे, परंतु हां, परंतु लोकांच्या भल्यासाठी मी काही गोष्टी केल्या होत्या.
हां
उदाहरणार्थ बघा, काही लोक पेमेंट देणारे असतात, तर काही लोक फ्री बघणारे असतात.
हां
असं हां, मग फ्री बघणाऱ्यांसाठी मी वेबसाईट बनवली होती.
हां
ती टोटल मोफत होती, टोटल.
हां.
मी त्याचा खर्च मी केला होता, लाखभर रुपये मी खर्च केला होता वेबसाईटला, अधिक म्हणजे लाखाच्या वरती केला होता.
होय.
पण हां, पण विषय कसा आहे की ती आता साईट मी बंद केली.
हां
ती बंद का केली ते पण सांगतो. पण मी हे कशासाठी केलं होतं की बरेच लोकं असे आहेत की निराश आहेत, म्हणजे इतर ठिकाणी जे काय पराक्रम होत आहेत, म्हणजे फसवणुकीचे पराक्रम, तर त्याच्यामुळे बरेच लोकं निराश होते.
हां. होय, बरोबर आहे.
मग ते लोकं इतरांप्रमाणे मलासुद्धा तसंच बघत होते.
हां
हां, म्हणजे कसं त्यांना वाटत होतं मी सुद्धा तसंच आहे, लोकांना फसवणारा वगैरे असं. तर त्याच्यामुळे कसं म मला ते खराब वाटत होतं आणि म्हणून मी त्या लोकांसाठी ज्यांची अजिबात परिस्थिती नाही अशा लोकांसाठी मी वेबसाईट बनवली होती. ती टोटल मोफत ठेवली होती, म्हणजे वराकडूनही फी नाही आणि वधूकडूनही फी नाही, टोटल मोफत.
हां हां. हं,
म्हणजे नाही म्हटलं ते भारतातील ही एकच अशी वेबसाईट होती की पूर्णपणे फ्री होती. पण मी हल्लीच आठवड्याभरापूर्वी ती बंद करून टाकली. ती का बंद केली त्याचं कारण आहे, कारण त्याच्यावरती टपोरी लोकं जायला लागले.
हां
ते कसे घुसले मला माहिती नाही, कारण मी वेबसाईट थोडीशी सिक्युअर केली होती, म्हणजे आतमध्ये ज्यांना गरज आहे त्यांनीच जायचं असं माझं मत होतं. आणि हां, तर त्याच्यात चुकीचे लोकं जायला लागलेत.
हां हां.
मला तसं दोघा तिघांनी कंप्लेंटही दिल्या की
पण तुम्ही गोव्यात पण ना हो.
हो, गोव्यात मेळावे, हो, मेळावे घेत होतो. मी मेळावे ताई भरपूर घेतले.
हो.
मी नाही म्हटलं तरी बावीस वर्ष आज मला झाली या क्षेत्रामध्ये. परंतु मी पूर्वी म्हणजे कोरोनाच्या अगोदर मला वाटतं कोरोना अगोदर मला वाटतं दोन वर्ष अगोदरपर्यंत मी मेळावे घेतलेले आहेत.
हां.
म्हणजे भरपूर मेळावे मी घेतले आणि आठवड्याला तीन तीन मेळावे असायचे माझे. आणि मेळावेसुद्धा टोटल म्हणजे एक रुपया घेत नव्हतो मेळाव्याला, असं होतं.
हं,
हां, टोटल फ्री होते. सगळा खर्च मी करायचो. माझ्या जेवण्या खाण्याचा म्हणा किंवा हॉलचा खर्च सगळं मी करायचो. पण झालं कसं, त्याच्यामध्ये मी लॉस व्हायला लागलो. कारण कसं बऱ्याच लोकं नंतर निराश व्हायला लागले. निराश म्हणजे का व्हायचे की मुली येत नव्हत्या मेळाव्याला.
हां.
हां, मेळाव्याला मुली यायच्या बंद झाल्या. बंद बंद म्हणजे पूर्ण बंद नव्हत्या, येत होत्या. म्हणजे किंवा पाच सहा यायच्या किंवा दोन यायच्या, तीन यायच्या किंवा असं अशा मुली येत होत्या. मग हे कमी व्हायला लागलं आणि त्याच्यामुळे कसं लोकं मग कुजबुजायला लागली की मुली येत नाहीत, मग कशाला यायचं वगैरे असं तसं. आणि म्हणून मला मेळावे बंद करावे लागले. म्हणजे हॉलचे मेळावे बंद करावे लागले. आणि नंतर मग मी एक ऑफिस घेतलं होतं गोव्यामध्ये.
हं,
आणि गोव्यामध्ये ऑफिस घेऊन तिथे मी छोटे सेमिनार घ्यायला लागलो.
हां.
कद म्हणजे मला लोकांना एक सांगायचं होतं की तुम्ही तुमची परिस्थिती नसेल तर तुम्ही येऊन बसा, फक्त होऊन जाईल लग्न, फुकटमध्ये होऊन जाईल.
हां, हां.
हा माझा उद्देश होता. पण लोकांनी ते शेवटी ना नाकारलं आणि लोकांना नको होतं ते. त्याच्यामुळे ते मी मला ते सुद्धा बंद करावं लागलं. टोटली बंद करावं लागलं.
मग आता काय करतात तुम्ही?
आता मी यूट्यूबमार्फत लग्न जमवतो आहे. यूट्यूबवरती मी जे डायरेक्ट जाहिराती टाकतो आहे, म्हणजे जेणेकरून सेम तसंच आहे, फक्त थोडंसं ब फरक आहे. कारण मी मेळाव्यामध्ये काय करायचो मी म
हो हो, पण ती आता युट्यूबवर सगळा काही युट्यूबवर होता.
हां.
पैसे पैसेही देवचे इले तर युट्यूबवर, पण पोरगीचा कसा काय संपर्क होणार?
हे उलट चांगलं झालं आहे. लोकां लोकांनी कमेंट पण केल्या आहेत. परंतु तुम्हाला कसं वाटतं तुम्ही सांगा मला. कारण कसं तुमचं पण मत हवं आहे मला.
हो.
मला प्रत्येक ग्राहकाचं मत हवं आहे.
हो, आम्ही पण फसलो म्हणून तुमका सांगतोय.
तुम्ही मालवणी असात?
ऑनलाईन युट्यूबवर ना.
मालवणी असात? तुम्ही खंयसून बोलतात?
हो. मी आता लोऱ्यात ना, कणकवली तालुको, माझं मालवण माहेर.
कण हां, कणकवलीतून बोलताय. ब हां, बरं बरं.
हा.
ऐका, मी काय म्हणतो आहे, हे बघा, ॲक्च्युअल मी पैसे घेतो आहे आणि पैसे ज्यांचे घेतो आहे ना त्यांची जाहिरात टाकतो आहे मी. कळलं ना?
समजला.
हां हां.
तसा जाहिरातीत आम्ही खूप वेळा फसलो हो.
आणि आणि जाहिरात हां जा हां हां नाही, कोणी अजून तरी असं केलं नाही आहे असं.
हे बघा, कणकवलीत मामगाडी म्हणून माहिती आहे?
हां हां. अ, कोणाचं नाव घेऊ नका. तो एक्स वाय झेड बोला. एक्स एक्स वाय झेड.
कारण त्या संस्थेत पण आम्ही पैसे भरलो हो.
हां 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 हां. ते त्यांनी काय जाहिराती केली नाही?
तर ता तुमका सांगतोय मी.
त्यांनी काय जाहिराती केली नाही?
सावंत, हा सावंतवाडीत पण ना, तिकडे पण जाहिरात दिलेली.
हां ताई, जाहिरात म्हणत नाही ते का? <chuckles> ऐका ऐका ऐका, तुम्ही तुम्ही गेलात ना, ते विवाह मंडळात गेलात तुम्ही.
मग? हं?
तुम्ही
हो, पण त्या लोकांनी ऑनलाईनच सगळं ह्या केल्याने हो.
नाही नाही, कोणी कोणाक बायोडाटा तुमचो दाखवक सुद्धा नाही, कळला? तुमच्या लक्षात येणार नाही.
नाही, नंबर दिल्याने त्या पोरींबरोबर संपर्क झालेलो आमचो.
मी नंबर दिल्ल्यानी
हो.
मग काय झालं मग?
मग त्यांनी काय सांगितल्यानी, असे पहिले पहिले नाही पटली तर असे चार दाखवणार म्हणून सांगितल्यानी,
हां हां, मग चांगलं होतं की.
पण नंतर एकही दाखवूक नाही.
मग त्यांचं टार्गेट तेवढं असताला.
ते पहिली पहिली तो नंबर दिल्यानी तेवढोच.
ताई कसं असतं माहिती आहे बघा, प्रत्येकाचं व्यवसाय वेगवेगळं असता. मी कोणाचं मायनस काय बोलणार नाही. मी हे बघा, प्रत्येकाचं पोट असा, प्रत्येकाचे वेगवेगळे नियम असतात. फक्त तुम्ही ते लक्षात तुम्ही लक्षात घेणार नाही.
हो, बरोबर आहे.
आता बघा किती रुपये दिलात तुम्ही त्यांका म्हणताय?
आम्ही आता कणकवलीत मामगाडी म्हणून थंयसर एक हजार आधी भरलो.
ऐका, मी एक हजार तुमका का स्वर्ग भेटणार होतो?
हा.
एक हजार तुमका स्वर्गात स्वर्गाचं तिकीट व्हाया होता? बाल्कनीचा तिकीट काढूचा बघतात.
अहो, कायच दाखवूक नाही तर आणि जमल्यावर मग त्यांचा ठराव होतो ना, तो आम्ही देवचो होतो.
अहो ताई ऐका ऐका, मी हे बघा, मी कोणा मी ते मामगाडी काय माझे कोण मित्र लागणार नाही. फक्त मी एक गोष्ट सांगते तुमका, प्रत्येकाचे काही नियम असतात. आता बघा, मा माझ मी कसा मी मी काय करते आता, जाहिरात घेते. जाहिरात घेते म्हणजे मी जे काय पैसे सांगतले, जेका पट पट्टा ते जा जाहिरात देतले. मी लग्न जमवणे नाही, पहिला जमवत होते ना, तर आता लग्न जमवचं बंद केलं आहे.
हा
मी मी काय करतो आहे, मी जाहिराती घेते.
हा
आता जाहिरात घेते म्हणजे काय, मी ते ज्याचो बायोटा असतो ना, तो बायोटा जसोच्या तसो मी टाकते वरती.
हा
तो टाकते कसो, तर तुमच्या शब्दात टाकते. तुम्ही आणि मी ज्या काय बोलतो ना, तर ओरिजिनल समोर मांडते.
हा.
म्हणजे कशा की त्याच्यात नाही तर खोटे खोटे बायोटा टाकतात लोका. लोका कोणाचे फोटो दाखवतात, कुठल्या मुलीचे दाखवतात, सांगतात अनाथाश्रम म्हणून, किंवा मुलाचे दाखवतात, इंजिनियरा डॉक्टरा म्हणून सांगतात आणि चुनो लावतात.
हो, बरोबर.
तर तो धंदो माका करूचो नाही. त्याच्यामुळे मी काय करतो आहे, मी तुमच्या आवाजात रेकॉर्डिंग करते. म्हणजे जे कोण पैसे देतात त्यांच्या आवाजात रेकॉर्डिंग करते आणि ते का साधारण अंदाजे अर्धो दिवस मी मोडतो आहे तेका आणि मी व्यवस्थित जाहिरात बनवतो आहे आणि ती तशी पोस्ट करते.
हा.
त्याच्यामुळे काय होता की इतर जे कोण खेड्यापाड्यात लपलेले मुली आहेत, जे विवाह केंद्रात जाऊचेच नाही कधी आयुष्यात, ते ते मुली डायरेक्ट फोन करतात त्यांका. कारण काय, फुकट नंबर भेटता त्यांचो, कळलं ना?
हो हो.
फुकट नंबर भेटल्यानंतर आता एक विचार करा, समजा दहा हजार मुलींनी बघल्यानी तर त्याच्यातले नऊ हजार मुलींनी माका गाळी घातली आणि ते चलात, कळलं ना, की अमोल गावडे फ्रॉड असतलो किंवा अमोल गावडे काय विश्वास ठेवायचा याच्यावर, किंवा असंच असतलो, इतरांसारखंच असतलो, असं पण म्हणू शकतात ते बाकीचे पोरी.
हा. तुमचं गाव खयचो?
हां, नाही नाही, मी माका भेटायचं नाही. मी फक्त मी मालवणी बोलतोय म्हणजे एवढा एवढा ह्या जाऊ <laughs> भेटा घेऊ नको माका.
खंय सोनिवडे की?
नाही नाही, मी सांगत नाही, माका भेटायचं नाही ताई. मी मी यूट्यूबर असं एवढाच लक्षात ठेवा.
नाही नाही, भेटत नाही मी तुमका, पण ऐकाय तरी गावडे म्हटल्यावर मालवणी दिला.
ऐक ऐका ना. होय हो, पण ऐका, ते विष तो विषय नाही. मी तुमका एक म हे सांगतोय की मी हे कशाक केलं आहे की दहा हजारापैकी नऊ हजार मुलींनी समजा म्हटल्यानी काय अमोल गावडे चुकीचो किंवा जे कोण म्हणजे ज्याचो व्हिडिओ मी टाकते तो माणूस कदाचित चुकीचो असतलो असं म्हणतात ते.
हां.
मग त्याच्यापैकी नऊ हजारमध्ये रवले किती, एक हजार रवले. तर एक हजार मुलींका तो माझो कन्सेप्ट पटलो समजा, तर त्याच्यातल्या सम समजा शंभर मुलींनी मुलींका तो मॅच झालो बायोडाटा, तर शंभर मुलीपैकी मग पन्नास मुलींनी त्याचो नंबर पण घेतल्यानी आणि पन्नास घेतल्यानंतर त्यांची डेअरिंग नाही हो फोन लावची.
हां.
मग ते काय करतात, साधारण दहा मुली आपण पकडूया, दहा मुली फोन लावतात.
हं.
दहा हजार बघल्यानी दहा हजार लोकांनी तर दहा मुली त्याच्यातले फोन लावतात, बरोबर. म्हणजे असो माझो कन्सेप्ट असा, म्हणजे साब मी हे अंदाज सांगितलं आहे किंवा कमी जास्त होऊ शकता, असो अंदाज सांगला आहे.
हो.
तर माझा मत काय हा की हे बघा, जे मुली आयुष्यात कधी विवाह केंद्राचं नाव पण काढूचे नाही, कारण भीती वाटता मुलींका. एक तर म्हणजे विवाह केंद्रात फसवलं जाता, विवाह केंद्र म्हणजे <clears throat> चुना लावायचे धंदे असं त्यांचा मत असा मुलींचा. दुसरी गोष्ट काय की मुलींचे फोटो व्हायरल होतात चुकीच्या अर्थान. आज प्रत्येक मुली संध्यानान प्रत्येक मुली कळता की कुठेतरी आपले फोटो लीक होऊ नये किंवा काय होऊ नये असं, मग म्हणून ते सावध असतात. मग अशा वेळी मी काय केलं आहे की त्या मुलींपर्यंत फक्त बायोडाटा पोचवायचो. बायोडाटा त्यांच्याकडे गेलो की मग त्यांका काय तर स्वतःच्या ह्याने करू देत, म्हणजे जर त्यांका मनात इच्छा असतात तर ते त्यांका कॉल लावतले. इच्छा खूप लोकांका असतली, पण विषय कसा त्यांची डेअरिंग नाही होणार, सगळ्याच मुलींची डेअरिंग नाही होणार की फोन लावची, की मुलींची म्हणा किंवा पालकांची असा. पण काही जे खरंच गरजू आहेत ते फोन लावतले, म्हणजे समोरसून स्थळा चलत येऊ ह्यो माझो कन्सेप्ट हा. तर तुम्ही तो आता हां तुम्ही आता काय बघलात माका माहिती नाही.
हो, तसंच झाला.
तुम्ही माका नक्की तुम्ही म्हणतात व्हिडिओ बघलात ते असे वरवर बघलात तुम्ही, तुम्ही त्याचो आस्वा.
हो, ते आता दोन तीन पोरींचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरच.
अहो पोरींचे बघू नका हो, पोरींचे व्हिडिओ बघून तुमका काही डोक्यात येऊचा नाही. मी मी तुमका तुमच्याशी जी चर्चा करतोय ना ती नंतर सांगते, मी कशाक चर्चा करतोय ना ती नंतर तुमका सांगतोय.
हा.
पण ॲक्च्युअल ना माका वाटला होता तुम्ही माझे व्हिडिओ बघलात खरोखर. तुम्ही बघलात ते मुलींचे बघलात. अहो मुलींचे बघू नका, मुलांचे सुद्धा बघा मी काय करतोय ता.
पण मुलांच्या काही नाही दिसत हो.
हो बास, तुम्ही बघ तुम्ही बघतात फक्त मुलींकाच बघतात, तर तसला करू नको. एक सांगतो हे बघा, मी गोड बोललो आणि फसवू शकतोय, बरोबर.
हं.
जे जे गोड बोलतात ना ते भोंदू बाबा असतात, कळलं ना.
हं.
ते फसवू शकतात लोकांका, लुटू शकतात, कळलं ना.
हा.
मग तसा त्या अर्थान बघू नको.
हा.
मी खरोखर काम करतोय का ह्या हे बघा तुम्ही, मी खरोखर काम करतोय का याचो अभ्यास केव्हा करतलो तुमका. मी मुलांची जी बायोडाटा होत ते डायरेक्ट फोन नंबरसहित शो करतोय, कळला. फोन नंबरसहित माका त्या ज्यांचे पैसे घेतले त्यांचा होक होया कशा परिस्थितीत, ह्यो माझा टार्गेट हा, कळला ना.
हा.
माझा टार्गेट ह्या असा.
आणि यासाठी मी प्रयत्न करते. तर तुम्ही आता तुम्ही माका वाटलं तुम्ही बघलात व्हिडिओ, तुम्ही बघलात नाही व्हिडिओ, पण तुमच्या लक आता आता मी सांगलंय तर लक्षात दिला.
नाही नाही भाऊ, मी पोरी दाखवलेल्या तेवढ्या बघितलंय.
ऐका, आता तुमका सांगलंय तर लक्षात दिला.
हा.
मी कसा करतोय, समजा आता तुमचो कोण कोण आहे तुमचो
हा.
तुमचो कोण असा
कोण?
नाही, तुमचं लग्नाचो कोण असा
माझं मुलगो.
मुलगा? हां ऐका, समजा तुमचं मुलगो लग्नाचो, तर मी काय करतलंय, कणकवलीमधील नवरा मुलगा अशी जाहिरात असतली, कणकवलीमधील नवरा मुलगा अमुक अमुक समाजाचा आहे, असं असं जन्मतारीख आहे त्याची, असं शिक्षण आहे, असं असं काम करतो आहे, इतका पगार आहे, आणि डायरेक्ट तुमचं नंबर.
हा. हा हा.
हां, ज्या मुलीला ही माहिती आवडली तिने डायरेक्ट नवरा मुलाशी संपर्क करावा, असा काम करते मी. मी इतरांसारखे काम करणं नाही, कळला?
हा हा हा.
आता माका तुम्ही सांगा, आता ह्या लग नक्की लक्षात येईल तुमच्या?
तिला पण तुम्ही ह्या ह्या करूसाठी ठीक आहे तुमची या.
हां हां, ती फी माझी तीन हजार असा, व्हिडिओ टाकूचो असत तर, नाही टाकूचो असत तर तुम्ही फुकट बघू शकता चॅनल.
हा
आता मी काय म्हणतोय, तर मी ह्याचा काय करते तर बरोबर आहे का चुकीचा?
हा.
तुमका मनातून सांगा, याच्यातून धोको, ह्याच्यातून मुलांका धोको काय होऊ शकता किंवा मुलींका धोको काय असा?
बरोबर आहे दादा. बरोबर आहे. नाही नाही.
नक्की
फक्त काय फोटो बिटो नसता ना हो, नुसतं का पत्तेच असता, ॲड्रेस.
नाही? फोटो फोटो नाही, फोटो फोटो नाही. फोटो म्हणजे तुम्ही कशा फोटो टाकणार नाही, कारण मुली फोटो मागायच्यासाठी तरी तुमका कॉल करतील.
हा.
<laughs> जे कॉल येणारच नाही ते निदान त्या निमित्तानं तरी येतील. <laughs> कळलं ना?
<laughs>
हां, म्हणजे माझा उद्देश काय, असाव करून तुमचं लग्न हो काय हो, नाही ते पोर तसेच तसेच होऊन टाकतले, कळलं ना?
होय.
मग म्हणून माका त्यांचं लग्न खंय कसा करून तांकां माळ पडाक होई ह्यो म्हाजो विचार आसा, ह्या ही म्हाजी कन्सेप्ट आहा.
हा.
तर आता एक सांगतय, आता हे जर करतय मी परत काय सांगत तुमकां विसरलंय मी. तर याच्यामधून म्हणजे कोणाक समाजाक कुठल्या ठेच वगैरे पोचतली काय, किंवा इतर म्हणजे जे कोण म्हणजे काय म्हणतात तेका, इतर काय धोके असतील तर सांगा तुम्ही.
म्हणजे
इतर धोके काय असतील? धोके म्हणजे काय, कोण लुटला जाऊ शकता का किंवा काय? हे हे ही जी ही ही जी सिस्टीम आहे ना, ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे, मी मी समजा आता तुमचे पैसे घेतले आणि तुमचे तुमचं काम तर मी करणार नाही, बरोबर?
असायच्या. हा तुमची. हा. होय.
तुमचं काम नाही करणार मी, मी फक्त हां मी फक्त व्हिडिओ टाकते, मी फक्त व्हिडिओ टाकते.
मग तो मग धोकाच झालो. हा.
मग हे त्याचो फायदो आणि तोटो सांगा.
अहो, जर जमला तर फायदा झालो, नाही तर तोटोच ना.
हो हां.
आ
तुम्ही सांगा तरी मग, असं काय नाही, सांगा काय हो सांगा.
लग्न जर जमला ना ह्या ह्याच्यात तीन ह्याच्यात तुमका देणार त्याच्यात जर असा ठराव झालो
हां हां. हां हां. हं, हं. हां.
आमच्यातच असो, मग आमचाच फायदा झालो हो.
हो बरोबर. हो. आणि नाही जम नाही जमतला कसा सांगा.
आणि जर नाही जमलं तर आमचे तीन फुकटच गेले.
आणि आणि ते कसा जमतला नाही आणि म्हणजे काय करूचं लागत माका त्याच्यासाठी?
काय सांगा मी काय करू आता.
काय हो सांगा हो, तुम्ही का उगाच पावसाळ्यात मधलाच नाही हो. काय हो सांगा, तुम्ही आता मुलं एका मुलाची आई आहात.
<laughs> होय.
हां, मग एका मुलाची आई आहात म्हणजे माझ्या नक्कीच माझ्यापेक्षा थोडे तरी मोठे असतालात किंवा लहान किंवा बरो बरोबर असतात.
होय, आता माका झाली त्रेपन्न वर्षा झाली.
हां हां.
त्रेपन्न वर्षा झाली माका.
त्रेपन्न ना, मग माझ्यापेक्षा थोडे मोठे आहात ना तुम्ही. मग उगाच पावसाळे बघलात काय? हां.
पावसाळे बघून काय त्याका ज्ञान लागता हो.
<chuckles> काय हो सांगा तुम्ही, म्हणजे मी नक्की अजून काय करू काय किंवा काय?
काय सांगू मी.
माका लोकांचं कोणाचं नुकसान होता कामा नये ह्या माझा एक टार्गेट हा. माका पैसे होयत.
ह्या बरं तरच आपल्याक त्याचं ह्या होणार हो, नाही तर लोकांची गाडीच मिळणार ना.
हां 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 माका पैसे होयत. हां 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 माका पैसे होयत पण प्रामाणिकपणे होयत. मी कोणाचं नुकसान माका करूचं नाही. ह्या ह्या माझा मेन टार्गेट हा.
बरोबर आहे.
तर मी ब बऱ्यापैकी विचार करत असते ह्याच्यावरती. ह्याच्यावरती मी वेबसाईट पण बनवलेलं आहे, सांगलं आहे तुमका मगाशी. ती ती त्यासाठीच बनवलं आहे.
हा
पण लोकं काय करतात, त्याचा गैरवापर करतात आणि त्याच्यामुळे माझं नुकसान प्रचंड होतं आहे ह्याच्यात. आता तुम्ही जर पेपरला जाहिरात देऊक गेला तर पेपरवाले ना दिवसाक हजार रुपये घेतात हो. समजलं ना, परवडणार नाही ती.
हा.
मी जर म्हणजे कसं समजा आता बघा, समजा मी तुमचे बायोडाटा घेतलं आहे आणि मी स्वतः जुळवूक गेलो आहे तर माका तर शक्यच नाही. कारण काय, पेपरात जाहिरात दिलं तर हजार रुपये दिवसाक घेतात. आणि विचार करा किती घ्यायचे पैसे तुमच्याकडून नक्की. कारण ते कारण कारण ते हां बोला बोला बोला.
आता काय झालं माहिती आहे, शाळेतच पोरींचे प्रेम होत
हो.
आणि दहावी बारावी झाली की पोरगी गेली मुंबई.
हां.
मग ते हकडेच्या पाठी फिरतच नाही, ते तकडेच्या तकडेच जमवतात हो.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे पोरीच कमी झाले.
बरं. पण तुम्ही ताई एक अभ्यास केलात काय की आजकाल म्हणजे मुली मुली सहजरित्या म्हणजे आकर्षित होतात, सहजरित्या फसले जातात, हे नोट केलात का तुम्ही?
होय.
मुलींका कोण कोण ऐ ऐका, मुली मुलींका कोण फसवता, पटकन फसवता, हे विचार केलात का तुम्ही?
पण तो विचार काय करतात हो. हो, पण पुरी मुली पण आता लय हुशार.
हे हां, हे हे विचार म्हणजे कसं माहिती आहे, मी तुमका एक एक हे सांगते, माझा अभ्यास सांगते, तुम्ही तुम्ही तुमचं पण अभ्यास सांगा.
की कुठलीही मुलगी जेव्हा वयात येता, म्हणजे ती का म्हणजे जेव्हा कळाक लागता तेव्हा ती म्हणजे लहान मुला कशी आकर्षित होतात ना ती, आणि ती फसतात. म्हणजे कोणतरी तेका फसवणारं भेटता, असो काहीतरी भूलथापा देतात किंवा कोणतरी काय ती भूलभुलैया करून म्हणजे काहीतरी काय म्हणतात तेका, मी तुका अमकें then तमकें then किंवा काहीतरी स्वप्न सांगतात, चंद्र तारे तोडून देईन, समजलं ना असा.
होय. होय.
तर ते तें तेंका वाटतं काय की म्हणजे आपण इथे ओके खूप प्रेम करता माझ्यावर ह्यो असा, आणि ते फसले जातात. ह्याचा खरा
होय, बरोबर आहे.
म्हणजे ह्याचो अर्थ काय होता माहिती आहे की मुलींका मुलांपेक्षा जास्त भावना कोणाकत मुलींका. मुली कशेही कोण कोणो फसवू शकता मुलींका, बरोबर?
हो.
हां, मग मी काय म्हणतो, ह्याचोच आपण फायदो करून घेवचो हा. मी हे मी जर ह्या जाहिरात माध्यम कशासाठी केलं आहे की मुली बघा चुकीच्या लोकांका पटकन होकार देतात की नाही, तर आपण काय करूचा, मुलींपर्यंत आपले जे जे पोरगे आहेत, जे लग्नाचे पोरगे आहेत, ते आपणाक त्या मुलींका दिसाक होय. ते दिसतले कसे? आजकाल बघा सगळीच पोरा पोरा म्हणजे मुली <laughs> मालवणीत बोलते मी, तर सगळीच मुली, तर मी मालवणीच असं पण लोकांका इतरांका पण कळा बघा ना.
मालवणी जात ना तुम्ही? हो, माहित.
मी नं नंतर सांगते मी कशाक माल म्हणजे मालवणी बोलाक बघणे ना ना तर नंतर सांगते तुमका. पण जे जे हां
हम्म, मग मधीच कसं मधीच शब्द येतात ना.
ते शब्द येतले कारण मी कोणात जास्त मिसळणे नाही ना.
हा.
<laughs> तर बरं हां, आता ही ही पोरां ना तेंका ते कशी तेंका मोबाईलचो वेड आसा मुलींका, बरोबर? मुलां मुलांका वेड आसा, फक्त मुलांका कामानिमित्त पटकन खिशात आसता ते फोन एवढाच, पण मुलांका वेड आसा मोबाईलचा, बरोबर?
होय. होय.
तर मो मोबाईलमधून जर मुलग्यांचे बायोडाटा मुलींपर्यंत पोचले, म्हणजे काहीतरी कॉमेडी बघताना, कुठे शॉपिंगचं ह्या बघताना असे पटकन समजा बायचान्स मुलांचो बायोडाटा दिसलो तांकां तर कदाचित गंमत म्हणून ती बघू शकतात.
होय.
आणि जर त्यांच्या मनातलो राजकुमार जर दिसलो तांकां तिथे, तर ते कदाचित तिथे होकार देतील. आणि जे जे फालतू लोकांकडे भरकटतात पोरी ते निदान थोडं विचार करू शकतात. आणि यासाठी माझी कन्सेप्ट आहे. मी ह्यासाठी हे काम करतो आहे की बायोडाटा मुलींपर्यंत कसे पोचवायचे, ज्या जे मुली आयुष्यात ल तांकां माहितीच नसतं विवाह केंद्र म्हणजे काय, तर त्यांच्यापर्यंत बायोडाटा म्हाका पोचोवचे आहेत आनी ते कशे पोचवायचे, तर हे हे एक माध्यम मी निवडलं आहे आणि असं मी असं मी केलं.
अहो, आता मुली खयचेच कमी नाही होत.
नाही प्रेम
सगळे शिक्षण भरपूर शिकलेली आणि जिची नोकरी नाही सगळं त्यांना समजता.
अहो सगळे पोचलेले आहेत, पोरगे पोचलेले आहेत आणि मुली पोचलेले आहेत.
हो हो.
हां, सगळा माहिती आहे तांकां. फक्त विषय कसा, आपणाक फक्त काय निर्माण करूचा की त्या मुलींका आपण चांगल्या दिशेक वळोवचा. कारण काय, ती चांगल्या दिशेक असतात, फक्त विषय काय होता, पोरगे तांकां फसवतात.
होय.
हां, अर्ध्या टाकतात, दुसरी गर्लफ्रेंड बघतात.
आता बघा, आम्ही आता भरपूर पोरी असे ह्या केलं.
हां,
पण गोवा म्हटलं नको, मुंबई वैया असा चालला.
गोवामधला नको, गोव्या गोव्यामधला कशाक नको?
हा. काय माहिती.
तुम्ही कणकवलीतून बोलतात ना हो?
हो.
अहो कितीतरी सिंधुदुर्गातले कितीतरी मुली गोव्याक असत.
गोव्यात पण तसं आमचं.
अहो मी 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 ज्या ट्रेनने प्रवास करतो आहे ना केव्हा केव्हा माका कितीतरी पोरी दिसतात गोव्याक येणारे सुट सुट सुट्टीच्या वेळेक.
हं. <laughs> पण काय माहिती, आमचं पोरगं अकडे तकडे बघणार नाही. तो गॅरेजला असता ना शोरूमला.
तर जरा बघू काय ना त्यांनी पण.
तर सकाळी सकाळी गेलो की रात्री घरा गेलो तर काय नाही, अकडे तकडे बघणे नाही.
तो त्याचो प्रॉब्लेम असा. ॲक्च्युअल तुमका सांगतंय कसा माहिती आहे, एवढं साधं पोराक कधीच ठेवायचं नाही.
होय.
कारण विषय कसा माहिती आहे, आज आजच्या हां आज असं नाही हो, आता बघू का या हे काळ बदललो आता.
तसं तसं हुशार पण बाई माणसाकडे बघणे नाही.
आता मुलींका काय आवडता की रोमॅन्टिक जीवन आवडता मुलींका, समजलं ना?
तसा सगळा पण बघणे नाही, बोलणे नाही, बोलाक भिता तो.
मग तस तसा हां तो त्याचो प्रॉब्लेम आहे. एवढं लाजारू पोरगो कोणाक आवडतो?
फक्त पोरीन पोरीन बरोबर लाग भिता, बाकी सगळ्यांबरोबर सगळा चालू हा.
अहो अहो सगळ्या मुलींच्या मोबाईलमध्ये अक्षय कुमार आणि शाहरुख खान आणि ते हे कोणतो स सलमान खानचो फोटो असता. तो कशाक असता? ते फायटिंग करतात म्हणून. मग
आता तसा म्हटलास ना तर ह्यो ट्रेनिंगला पुण्यात गेलो, मुंबईत गेलो, गुजरातला गेलो, सगळीकडे केरळ पासून ट्रेनिंग केले ना.
हां मग
पण असं साधं नाही हा.
बरं. हां ऐका ऐक ऐका ऐका, आपण जास्त बोलूया नको, कारण हे बघा मी मी ॲक्च्युअल काय करते माहिती आहे, मी हे तुमचं ना बोलणं ना रेकॉर्डिंग करून घेतलं आहे.
फक्त बाई माणसाकडनं बघ ना कमी.
मी तुम हां तुमका सांगाक नव्हतं आहे, कारण मी म्हणून मी सांगलं आहे.
होय.
मी मध्ये मध्ये मा मराठी का बोलतो आहे, काही शब्द मा मालवणी काही शब्द ना ब सग सगळ्यात लोकांका समजत नाही.
हा
हां काही लोकांका समजतं तर काही लोकांका समजायचे नाही, म्हणून मी काही शब्द मी मराठीत बोललो आहे.
हा हा. होय.
ॲक्च्युअल मी मालवणी हल्ली हल्ली बोलतो आहे, कारण मी मालवणचो असूनसुद्धा माका मालवणी येत नव्हती.
हा
कळला?
हा
हां कारण काय मी कोणात मिसळले नाही लहानपणापासून. लहानपणापासून घरात मी घरात असते मी आणि मी कधीच कोणात मिसळत नाही.
हा.
त्याच्यामुळे कसं की माका मालवणी येत नव्हती, पण हल्ली हल्ली मी बरं बोलतो आहे. हल्ली म्हणजे बरीच वर्ष आली तरी पण बोलतो आहे मालवणी येता बा, समजलं ना? तर तो विषय कसा की ए
म्हणजे तुम्ही तुमच्या गावा बिवाक येत नाही, असं मालवणी बोलणं येत ना?
अहो त्या ये येना येना वेगळा, मी मिसळत नाही. लोका कसे कोण आता मी नाव घेणार नाही कोणाचा, पण कोणते राजकीय नेते लोक त्याच्या पाठसून धावतात, तो प्रकार माझो नाही.
हा हा
मी कोण येऊन देत, म्हाका त्याच्याशी देणा घेणं काय नाही. मी माझ्या कामात असते कायम.
हा हा.
मी दुसऱ्या दुसरीकडे ढुंकूनही बघणार नाही. मी माझ्या घराच्या अंगणात पण कधी दिसणार नाही कोणाक. म्हाका बरेच लोक सांगतात की तू एकटो राहतोच कसो काय. मग लहानपणापासून असं आहे मी. मी कोणात मिसळत नाही कधी. मी बोलतोय, बोलाक खूप आवडतं म्हाका आणि कायम बोलाचंच काम आहे माझा.
म्हणजे तुमच्या गावाकडे गावाकडे कोण कोण?
नाही हे बघा, माझं वैयक्तिक नको, मी ताई ना रेकॉर्डिंग करतो हे.
ह्या ह्या जा ना ह्याचा रेकॉर्डिंग हा, तर ह्या रेकॉर्डिंग खूप किमती असा.
<laughs> चालेल.
कारण मी मी ना ग्राहकांचे अनुभव घेत आहे, म्हणजे माझ्याविषयी लोकांची मतं काय असत, मी काय करतोय, माझ्यात काय चुकी असत, माझ्यात काय चांगले गुण असत, हे माका होयत कशा की मी जा काम करतोय तर बरोबर हा का चुकीचा.
हा हा. हा.
कारण कसा, जर बरोबर असा तर ठीक असा, जर चुकीचा असा तर माका काहीतरी त्याच्यात सुधारणा करूक होई. आणि म्हणून मी ह्या रेकॉर्डिंग करून घेते. ह्या तुमका जर पहिल्यांदा चांगलं असते तर असा रेकॉर्डिंग झाला नसता. ह्या ओरिजिनल रेकॉर्डिंग आहे. माका माका नाटक करूचा नाही, कळला?
हा.
हां. आणि मग मी मुद्दाम म्हणजे तुमचो फोन जेव्हा इलो तेव्हा मी लगेच मी रेकॉर्डिंग करून घेतलं आहे, समजलं ना, यासाठी.
हा.
हां, तर माका ग्राहक असे होयत की माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवूक होय त्यांनी आणि म्हाका चांगल्या चांगल्या काय ते निष्पन्न करूचा, आणि म्हणून मी हे रेकॉर्डिंग करून घेतलं आहे. बरं, ठीक असा. आपण तुमच्या मुलाविषयी ना, थांबा एक मिनिट हां. हां.
हा, चालेल.